नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एक प्रेयसी आणि दोन मित्र वर्गात एकाच बेंचवर बसायचे, मिळून डबा देखील खायचे, पण तिचा जीव हा एकावरच होता. या दोघांचं बोलणं हसणं दुसऱ्या मित्राला पचनी पडलंच नाही, कारण तो देखील तिच्यावर फिदा होता. मात्र त्यांच्या एकतर्फी प्रेमानं प्रेम करणाऱ्या मित्राला खदानीच्या खोल खड्ड्यात ढकलून त्यानं जिवलग मित्राचा शेवट केला आहे. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील केर्ले गावामध्ये असणाऱ्या खदानीमध्ये दिनांक 6 जून रोजी एका 18 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. त्यामुळे ही हत्या होती का तोल जाऊन पडला की स्वतः जीवन संपवलं होतं, असे अनेक प्रश्न डोळ्यासमोर उभारले होते. मात्र करवीर पोलिसांनी अगदी चाणाक्ष पद्धतीने तपास करून आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत आणि आरोपी हा दुसरा तिसरा कोणी नसून त्याचाच खास जिवलग मित्र निघाला. बालपासूनच जिवलग यारी. पहिली ते 12वीपर्यंत दोघंही एकाच वर्गात शिकले. दोघंही मिळून खेळायचे, मिळून फिरायचे, तर वर्गात दोघंही एकाच डब्यात जेवायचे. अशी ही मैत्री. पण 12वीत आले, तारुण्यात देखील आले आणि या वर्गातील एका मुलीवर दोघांचाही जीव चढला. पण ती मुलगी महेंद्रवर प्रेम करायची, ती फक्त त्याच्यासोबतच बोलायची. हा प्रकार त्या मित्राला पचनी पडला नाही. मागील काही महिन्यापूर्वी या दोघात याच एकतर्फी प्रेमातून हाणामारी देखील झाली होती. त्यामुळे दोघात प्रेमाची दरी निर्माण झाली, तर याच दरीतून वैरत्वाचा वडा देखील वाहत होता. महेंद्र प्रशांत कुंभार, वय 18, राहणार केर्ले, तालुका करवीर, हा 3 जूनच्या रात्री 8-8:30 वाजण्याच्या सुमारास घरामध्ये जेवण करत असताना त्याला मित्राचा फोन आला. तेव्हा त्याने जेवण केले आणि तो मित्राला भेटण्यासाठी गेला. तो घरी परत आलाच नाही. आई वडिलांनी दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशन गाठत मिसिंग दाखल केली. मात्र 6 जून रोजी महेंद्रची दुचाकी जवळच असणाऱ्या दगडाच्या खदानीजवळ आढळली. त्यावेळी गावातील लोकांना त्याचा मृतदेह खोल असणाऱ्या खदानीमध्ये दिसला. पोलीस घटनास्थळी पोहोचले, पण या आरोपी मित्राने गाडीजवळच महेंद्रचा मोबाईल दगडाने फोडला होता. पोलिसांनी फोडलेल्या मोबाईलचा धागा पकडून तपासाला सुरुवात केली. जर महेंद्र हा स्वतः पडला तर मोबाईल फोडणार नाही, मग हा मोबाईल कुणी फोडला याच प्रश्नाचे उत्तर शोधत पोलिसांनी कॉल डिटेल्स तपासले आणि शेवटचा कॉल निघाला त्याच्या जिवलग वर्गमित्राचा. तो अल्पवयीन असल्याने नाव देता येत नाही. त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी कोल्हापुरी हिसका दाखवताच त्याने संपूर्ण घटनाक्रम सांगत गुन्हा कबूल केला. मात्र एकतर्फी प्रेमातून त्याने विचार न करता जिवलग मित्राला खोल खदानीत ढकलून देऊन त्याचा शेवट केला आहे.